Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सरकार जी आहे ती आपल्या या सखीला खूप काही धमकावत असते आणि ह्या सरकारला कधीच कुणी काही म्हणू शकत नाही, त्यामुळे तू क्लिअरच माझ्याशी राहायचं असं जेव्हा ही सखीच्या आई सखीला बजावत असते तेव्हा सखी बोलते की मी अजिबात तुमचं काहीच ऐकणार नाही, मीच ठरवणार माझी लाईफ आहे असं जेव्हा सखी आईला बोलते तेव्हा तिथून निघून जाते. तेव्हा सरकार आपल्या मनाशी बोलते की तू किती जरी काही ठरवलं तरी तू काहीच करू शकत नाही. तुला वाटत असेल की आपण जे ठरवतोय तेच आपण करणार, तसंच अगदी घडणार, परंतु अगदी तसं काहीच होणार नाही असंही सरकार आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. इथे मला जे हवंय तेच होणार, बघ तू काय होतं ते, असंही सरकार आपल्या मनाशी बोलते. सरकारला तुझी आणि कामतची प्रत्येकाची नस कशी आहे हे माहीत आहे आणि तू सखी वादळाच्या ज्या गोष्टी करतेस ना ते खरं वादळ जे आहे ना ते अजून तू बघितलेलं नाही सखी, तू अजून खूप लहान आहेस. अगं अशी अनेक वादळं जी आहेत ती पचवलेली आहेत मी आणि दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये ती वादळं आणलीसुद्धा, कारण मी स्वतःच एक वादळ आहे. माझ्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक वादळाला मी मुळासकट उपटून टाकते असंही सरकार आपल्या मनाशी बोलते. तू किती जरी प्रयत्न केले तरी काहीच होणार नाही. मला जे पाहिजे ते मी वधवून घेणार म्हणजे घेणार आणि जिंकणार तर तो कान्हाच जिंकणार असं पण ही सरकार बोलत असते. समोर या सरकारच्या म्हणजे सखीच्या बाबांचा फोटो असतो, त्या फोटोकडेही सरकार बघते आणि खूपच खुश होते. दुसरीकडे कान्हा जो आहे तो मोबाईलमध्ये बघत चाललेला असतो. तेवढ्यामध्येही विक्रमची माणसं जी आहे ती आता समोरून येत असतात आणि हा कान्हा जो आहे तो त्यांच्याकडे धावत जातो, कारण त्या विक्रमचा माणूस जो आहे त्याने आपल्या अंगावरती एक खूप मोठा पोत्याचा बोजा जो आहे तो घेऊन पाठीवरती चाललेला असतो. तेव्हा आता हा आपला कान्हा जो आहे तो बोलतो की अहो तुम्ही दादा हे काय करता, थांबा मी घेतो असं म्हणत ते स्वतःच्या पाठीवर पोतं घेऊन जात असतो. तेवढ्यामध्ये ही असतात विक्रमची माणसं. आता ही कान्हाला तिथे त्याच्या तोंडाला रुमाल लावून किडनॅप करतात आणि त्या टेम्पोमध्ये टाकून घेऊन जातात. तिकडे आता ही घरामध्ये कुल्फी जी आहे कुल्फी सखीला बोलते की सखी दीदी मला सांग ना तुला उद्या नेमकं कोण हवं आहे, विक्रम दादा हवा आहे की कान्हा दादा हवा आहे? तेव्हा सखी लगेच बोलते की मी नाही सांगू शकत कुल्फी बाळा की मला कोण हवं आहे. तेव्हा इकडे ही कुल्फी बोलते की जेव्हा माझी परीक्षा असते ना तेव्हा मी जाम टेन्शनमध्ये असते आणि उद्या तर तुझी परीक्षा आहे. तेव्हा सखी आ बोलते की अगं मी एवढी बिनधास्त आहे, उद्या माझ्या ह्या परीक्षेमध्ये कोण जिंकेल ते मला कसलं टेन्शन एवढं. तेव्हा आता कुल्फी बोलते की विकी अंकल जो आहे तो फर्स्ट राऊंड जिंकला, कान्हा दुसरा राऊंड जिंकला, तर आता नेमकं दोघांपैकी कोण जिंकेल असं वाटतं तुला सखी दीदी? तेव्हा सखी बोलते की हे बघ उद्या जर सोमनाथ काका, राहुल काका किंवा अनिकेत काका यांच्यापैकी जर कुणी जिंकलं तर मग काय करायचं? आणि विकी अंकल आणि कान्हा दादा हे जिंकलेच नाही, ते हरले तर मग काय करायचं सांग बरं, असं सखी ही कुल्फीला बोलत असते. तर कुल्फी खूप हसू लागते. त्यानंतर इकडे ही कुल्फी जी आहे ती सखीला बोलते की अगं सखी दीदी, तुला माहीत आहे का कान्हा दादा खूप मस्त आहे. तिसरं जर कुणी जिंकलं तर विनरच ठरणार नाही, स्वयंवर कॅन्सल होऊ शकतो. तेव्हा सखी लगेच बोलते की माझं लग्नच कॅन्सल होईल मग. तर कुल्फी बोलते की अगं मग मला एक सांग, हा स्वयंवर जर कॅन्सल झाला तर तू काय करशील गं? अगं तू कुठे हरवलीस सखी दीदी? तेव्हा सखी विचार करू लागते. सखी बोलते की अगं मला तुझ्यामुळे काहीतरी सापडलंय, थांब मी आलेच आता. असंही सखी जी आहे ती आपल्या कुल्फीवर खूप खुश होते आणि माझी मलई कुल्फी असं म्हणत तिथून निघून जाते. तर इकडे ही कुल्फी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला जर कोणी विचारलं ना कोण जिंकेल तर मी माझा कान्हादादा जिंकेल असं सांगेल. तर दुसरीकडे कान्हा जो आहे तो इकडे खुर्चीला बांधलेला असतो. कान्हा त्या माणसांना बोलतो की मी तुमचं गोणी उचलण्याचं जे काम सुरू होतं ते कमी केलं आणि तुम्ही मला किडनॅप केलं, असं कान्हा त्या माणसांना बोलतो. त्यामध्ये इकडे ती माणसं बोलतात की आम्ही नाही किडनॅप केलं तुला. तेवढ्यामध्ये इकडे कान्हा बोलतो की तुम्ही नाही किडनॅप केलं मग कुणी केलं? तेवढ्यात विक्रम पाठीमागून येतो आणि विक्रम लगेच बोलतो की मी केले किडनॅप तुला, बोल. आता इकडे कान्हा लगेच विक्रमकडे वळून बघतो. विक्रम समोर आलेला असतो. कान्हा विक्रमकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे कान्हा विक्रमला बोलतो की अरे तुझे हे धंदे रात्रीचे चालतात ते माहीत नव्हतं मला, आज कळलंय ते. असं पण इकडे कान्हा ह्या विक्रमला बोलतो आणि बोलतो की अरे माणसाला जेव्हा हसावंसं वाटतं तेव्हा हसायलाच पाहिजे, रडावंसं वाटलं तेव्हा रडायलाच पाहिजे. तेव्हा विक्रम लगेच खूप चिडतो. विक्रम बोलतो की तू अजिबात माझ्यामध्ये यायचं नाही आहे. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की अरे मी नाही तुझ्यामध्ये आलो तर तू माझ्यामध्ये आलाय, काहीतरी गैरसमज केलाय तू. पहिली फेरी मीच जिंकणार होतो तेव्हा तू मध्ये आलास, तू मारामारी केलीस, तू चिटिंग केलीस आणि तूच जिंकलास, असं इकडे हा आपला कान्हा जो आहे तो विक्रमला बोलतो. नंतर इकडे कान्हा जो आहे तो विक्रमला विचारतो की तू हे सर्व का करतोय? तेव्हा इकडे विक्रम बोलतो की मला जिंकायची आहे ती फेरी म्हणून, बाकी काही नाही. मी एक फेरी जिंकलेलो आहे, त्यामुळे त्यांचा माझ्यावर फुल विश्वास आहे, असं पण हा जो आपला विकी जो आहे तो बोलत असतो. तर दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो बोलतो की हे बघ, उद्याची फेरी जी आहे ती तू पण नाही जिंकला आणि मी पण नाही जिंकलो, तर काय करायचं, असं पण इकडे कान्हा जो आहे तो विकीला बोलत असतो. एक काम कर विकी, तू इथे साईडला तीन खुर्च्या ठेवलेल्या आहेत. तेव्हा आता इकडे ते दोघंजण जे आहे ते पळून जाऊ लागतात. तर कान्हा बोलतात की ए थांबा इथे. तर इकडे कान्हा बोलतो की हे बघा, हे तीन खुर्च्या जिथे मांडलेल्या आहेत ना, ते बाकीचे तीन स्पर्धक जे आहे ना त्यांनासुद्धा इथे आणून बांधा, म्हणजे मग विकी सर एकटेच तिकडे पोहोचतील आणि एकटेच जिंकतील, असं कान्हा त्या गुंडांना सांगत असतो. तेव्हा ते गुंड बोलतात की अहो बरोबर बोलतात हे, तिचे स्पर्धक जर तिकडे नसतील तर मग तुम्ही एकटेच जिंकताल सर, असं हे गुंड जे आहे ते विक्रमला बोलतात. जो आहे तो बोलतो की याला अजिबात उद्या सोडायचं नाही, उद्या जे काही स्वयंवर आहे ते मीच जिंकणार आणि मीच सखीचा नवरा बनणार, असं विक्रम आपल्या माणसांना बजावून सांगत असतो. तर ती हळूच हो असं बोलतात. काही जरी झालं तरी हा तिकडे येता कामा नये, असं पण इकडे हा आपला विक्रम जो आहे तो या माणसांना बजावून सांगतो. त्यानंतर कान्हा त्या व्यक्तींना बोलतो की काय वाटतं तुम्हाला, रिलॅक्स बसा आता, विकी सर गेले तुमची, असं कान्हा त्यांना बोलत असतो. तर ते साईडला जाऊन बसलेले असतात. दुसरीकडे आता एक स्पर्धक जो आहे तो इकडे देवासमोर आलेला असतो. तो हात जोडून दर्शन घेत असतो आणि बोलतो की देवा, जे काही उद्याचं स्वयंवर आहे ते मी जिंकले पाहिजे बरं का, असं पण इकडे हा आपला दादा जो आहे तो या साईबाबासमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये सखी नेमकं त्या स्पर्धकाला कॉल करते आणि लगेच बोलते की मी सखी मॅडम बोलते, भजीच्या राऊंडमध्ये तुम्ही हरलेले आहेत, बाकी तर अगदी तुम्ही परफेक्ट केलं होतं. कृष्णावळ म्हणजे काय हे तुम्ही जर सांगितलं असतं तर तुम्ही जिंकला असता बरं का, असं पण इकडे सखी जी आहे ती या स्पर्धकाला बोलत असते. सखी मॅडमला तुम्ही खूप आवडलेले आहेत, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला आता उद्याचा प्रश्न सांगूयात. मी सखी मॅडमची असिस्टंट बोलते, अशी सखी जी आहे ती या स्पर्धकाशी आवाज चेंज करून बोलत असते. तेव्हा इकडे सखी बोलते की किती हुशार आहात हो तुम्ही. तेव्हा तो स्पर्धक बोलतो की हो. नंतर सखी जी आहे ती त्या स्पर्धकाला हळूहळू नेमकं उद्याचा प्रश्न काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तेवढ्यामध्ये साईबाबासमोर खूप मोठा घंटा असतो. त्या घंटा वाजण्याचा आवाज जो आहे तो या स्पर्धकाला येत असतो, त्यामुळे त्याला एवढं व्यवस्थित काही ऐकू येत नसतं. दुसरीकडे आता किरण जो आहे तो या कानाचा शोध घेत असतो. पूर्ण चाळीमध्ये तो कानाला शोधत असतो. तेवढ्यामध्ये दाभाडे मावशी तिथे येतात. तर इकडे आता हा किरण बोलतो की सकाळपासून बघतो मी, मला अजिबात कानाच कुठे दिसत नाही. तेव्हा दाभाडे मावशी बोलतात की कुठे गेला असेल कान्हा. तेव्हा इकडे आपला किरण बोलतो की तो सेकंड राऊंड जिंकलाय ना, त्यामुळे कुठेतरी गेला असेल, आनंद व्यक्त करायला येईलच. तेव्हा दाभाडे मावशी बोलतात की तू एक काम कर, त्याला कॉल करून बघ बरं. तर किरण खिशातून मोबाईल काढतो आणि या आपल्या कानाला कॉल करतो. त्यामध्ये समोर एक पेपर वाचत व्यक्ती येत असतो, त्याच्याकडे कानाचा फोन असतो. तर दाभाडे मावशी विचारतात की मला एक म्हणायचं, कानाचा फोन तुमच्याकडे कसा? तेव्हा तो व्यक्ती बोलतो की अहो मी पेपर आणायला गेलो होतो आणि तिथे हळूच मला कानाचा फोन दिसला. दाभाडे मावशी विचार करतात की नेमकं कानाचा फोन असा खाली का पडला. मला तर वाटतं की बहुतेक हा कान्हा जो आहे तो जिंकू नये त्यासाठी त्याला कुणीतरी गायब केलं असणार आहे, असं पण इकडे किरण जो आहे तो लगेच आता ह्या आपल्या मावशींना सांगू लागतो. सखीचे स्वयंवर जिथे असते तो कार्यक्रम सुरू झालेला असतो तेव्हा तिथे सरकार जी आहे ती आली असते आणि तिथे कान्हा नसल्यामुळे आता ती कॉल करत असते. समोर अनाऊन्समेंट होतं की आता आहे सखीचा स्वयंवराचा तिसरा दिवस. दोन दिवसांच्या फेऱ्या ज्या झालेल्या आहेत आता त्यानंतर तिसऱ्या दिवसाची ही फेरी आज होणार आहे. सोपी नाही एवढी ही फेरी जिंकणं म्हणजे त्यामध्ये खूप अवघड आहेत. खूप स्पर्धक इथे हजर आलेले आहेत, परंतु एक कान्हा जो आहे आपला स्पर्धक तो अजून आलेला नाही आहे असं समोर अनाऊन्समेंट होत असतं. त्याला तर आता इकडे विक्रमने किडनॅप केलेलं असतं. तेव्हा आता इकडे हा विक्रम जो आहे तो खूप खुश होऊन इकडे तिकडे बघत असतो, कारण त्याची खुर्ची रिकामीच असते. त्यानंतर सरकार आपल्या मनाशी बोलते की अति शहाणपणा करून याने काहीतरी घोळ घातलेला दिसतोय, का नाही आला इथे हजर झाला हा अजून, असं सरकार आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आता मीनाक्षी काकू हळूच काकांना बोलतात की ही फेरी जी आहे ना ती आपली विक्रमदादा जिंकायला पाहिजे. तेवढ्यामध्ये ही विक्रमची माणसं जी असतात ती आपल्या मनाशी बोलतात की विक्रम सर पोहोचले तिथे, आपले विक्रम सरच जिंकणार आता, असंही आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो बोलतो की काय चाललंय तुमचं नेमकं मला काही कळतच नाही आहे, असं कुठं बोलतात का. त्यानंतर इकडे कान्हा जो आहे तो आता या माणसाकडेच लक्ष देऊन असतो, त्यांचं काही एवढं कानावर कानावरती लक्ष नसतं. दुसरीकडे आपली सखी जी आहे ती सर्वांना बोलते की आपण थोडा वेळ वाट बघूयात कानाची, तो नक्कीच येईल. त्यानंतर इकडे सरकार बोलते की प्रॉपर माहीत नसताना स्वयंवराला स्पर्धकातून बाद करणं हा नियम कसा असू शकतो. तेव्हा सखी बोलते की हे बघा सरकार, हे जे काही स्वयंवर आहे ते माझं आहे, मलाच जर वाट बघावी लागणार असेल तर असा नवराच काय, असा पार्टिसिपेंटसुद्धा मला नको आहे, असं इकडे ही जी काही आपली सखी आहे ती आईला बोलत असते. जर हुशारीच्या जीवावर जग जिंकता येत असेल तर वाट कसली बघायची, कान्हा जर नाही आला तर माझं काहीच राहत नाही, तो कुठे आहे हेच मला माहीत नाही आहे, असं पण इकडे ही सखी जी आहे ती आपल्या आईला बोलत असते. तेव्हा विक्रम जो आहे तो बघत असतो. आता सरकार खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कान्हा तर इकडे किडनॅप झालेला असतो. तर आता इकडे उद्याच्या भागामध्ये ही जी काही फेरी आहे ती स्टार्ट झालेली असते. तेव्हा सखी बोलते की मी आता तुम्हाला स्पर्धकांना एक प्रश्न असा विचारणार आहे, सखी जी आहे ती माहेरवरून सासरी अशी कुठली वस्तू आहे की ती गोष्ट ती घेऊन जाणार आहे. तेव्हा मात्र सर्व स्पर्धक जी आहे ती एकमेकांकडे बघत असतात. आपला कान्हा जो आहे तो तिथे येतो आणि कान्हा लगेच बोलतो की काय मग सखी मॅडम, मीच देऊ शकतो ह्या प्रश्नाचं उत्तर. असं जेव्हा कान्हा ह्या सखीला बोलत असतो तेवढ्यात विक्रम जो आहे तो लगेच कान्हाकडे बघतो आणि तो विचार करू लागतो की नेमका हा कान्हा इथे पोहोचलाच कसा. तेव्हा सर्वजण कान्हाकडे बघतात. तर मित्रांनो आता हा आपला कान्हा जो आहे तो सखीच्या या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.